पुणे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार murlidharmohol यांचा विशेष सन्मान मुस्लिम समाजाकडून करण्यात आला. विरोधी पक्षांकडून निवडणुकांच्या तोंडावर दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी मोठमोठी वक्तव्य केली जातात, परंतु मुस्लिम समाज अशा वक्तव्यांना बळी पडणार नाही, तर भारतीय जनता पार्टी सोबत कायम असणार आहे. भारतीय जनता पार्टी ही सर्व धर्म समभाव मानणारी पार्टी आहे. त्यामुळे मुस्लिम समाज मोठ्या ताकदीने उमेदवार murlidharmohol यांच्या पाठीशी निवडणुकांमध्ये उभा होता. येणाऱ्या काळातही सोबत असेल असा विश्वास लतीफभाई शेख, कार्याध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक शिवसेना शिंदे गट यांनी व्यक्त केला.
मी लतीफ शेख, शिवसेना एकनाथ शिंदे ग्रुप गट याचा कार्याध्यक्ष अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश. मी आज माननीय murlidharmohol यांचा सत्कार केला इथं आज, आणि त्यांचा सत्कार आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आलेला आहे. आणि काही कार्यकर्त्यांनी असं काही लोकांचं म्हणणं आहे की मुस्लिम समाजाने bjp बघून चालवलेलं नाही, हे सगळं चुकीचं आहे. आम्ही आमच्या ताकदीने मुस्लिम समाजाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही bjp जे बी आमचे युतीचे उमेदवार आहेत, शिवसेना, bjp, RPI आणि मनसे, असे सर्वांच्या उमेदवारांना आम्ही मदत केलेली आहे. असं काही गैरसमज करू नये. आणि आम्ही एकच सांगतोय की आम्हाला कोणी देशातून बाहेर काढणार नाही. CAA, NRC हे माझं चंद्रकांत पाटील बरोबर जे आहे मंत्री साहेब BJPचे, त्यांच्याबरोबर माझं बोलणं झालंय की त्यांनी मला आश्वासन दिलंय की आम्ही असलं काही करणार नाही, की आम्ही मुस्लिम समाजाला महाराष्ट्रातून भारतातून बाहेर काढणार नाही. आम्हाला काढू शकत नाही. आमच्या इथं 5-5 10-10 पिढ्या झाल्यात, त्यामुळे आम्ही बी हक्कदार आहे. त्यामुळे आम्ही BJPचं काम केलंय. आम्ही मुरली मोहोळला प्रचंड बहुमताने निवडून आणणार आहे आणि निवडून आलेच जमा येते. एवढं काम केलं त्यांनी, त्यांनी कोरोनामध्ये काम केलंय हे लक्षात ठेवा. आणि ते बी कार्यकर्ते आहेत, चांगलं काम केलं त्यांनी कोथरूड भागामध्ये आणि त्यांचा परिचय चांगला आहे आणि ते तालमीतले माझे मित्र आहेत, त्यामुळे ते मी त्यांचं काम केलंय. आणि आमच्या शिवसेनेच्या तर्फे सर्वांनी, अजय भोसले यांनी, आम्ही सगळ्यांनी त्यांचं काम केलंय. आणि मी आश्वासन देतोय की मुरली मोहोळ निवडून आले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी सचिन कोद्रे, उपाध्यक्ष भाजपा शिवाजीनगर, संजय तोडमल, उपाध्यक्ष मनसे शिवाजीनगर, राजेश कोळी, सरचिटणीस भाजपा पुणे शहर, रमेश भंडारे, उपाध्यक्ष भाजपा ओबीसी शिवाजीनगर यांसह आदी उपस्थित होते.
आमचे स्नेही मोठे बंधू लतीफभाई आणि त्यांचा सर्व मित्र परिवार जो पांचाले ग्रुपच्या नावानं शिवाजीनगर मतदारसंघामध्ये सगळी मंडळी एक चांगलं काम करतात आणि नेहमीच समाजातल्या वेगवेगळ्या जे काही त्यांचं निरीक्षण आहे त्याच्यावरती समाजाचं एक आपण बांधिलकी म्हणून काही ना काही ती सामाजिक कामात नेहमीच हा ग्रुप कायम काम करतो.
शिवाजीनगर मतदारसंघ.
आज निवडणुकीच्या निमित्तानं मला सगळ्या या मित्रपरिवाराने खूप शुभेच्छा दिल्या, माझ्यासोबत राहिले आणि मला असं वाटतं की शेवटी लतीफभाईचं आमचं एक वेगळं नातं आहे, ते म्हणजे लाल मातीचं. ते एक पैलवान होते आणि म्हणून त्या शेवटी नात्यातून ही सगळी मंडळी माझ्याशी जोडली गेली. आज मला त्यांचा आशीर्वाद सगळ्यांचा मिळाला आहे. पण एकच आहे की पुढच्या काळामध्ये आम्ही सगळे मिळून या आपल्या शहराच्या विकासासाठी, शहराच्या भविष्यासाठी निश्चितपणे सगळे एकत्रितपणे काम करणार आहोत. मी लतीफभाईंना आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवारांना मनापासून खरंच धन्यवाद देईन की एका चांगल्या कामाला सगळेजण आपण निघालो असताना तुमच्या शुभेच्छा माझ्यासोबत आहेत. खूप.